नमस्कार मित्रांनो, मी सदानंद मोरे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत. आज आपण कास पठार पाहत आहोत. हे ठिकाण सातारा शहराजवळ असून सातारा बसस्थानकापासून अवघ्या बावीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. कास पठार हे अठराशे एकर परिसरात पसरले आहे. सातारा शहराला पाणीपुरवठा करणारा कास तलाव येथे जवळच आहे. तसेच ठोसेघर धबधबाही येथे जवळच आहे. पावसाळा सुरू होताच दोन तीन महिने अनेक रानफुले, दुर्मिळ फुले या ठिकाणी उमलतात. या ठिकाणी आठशे पन्नास फुले, वेली, झाडे यांच्या प्रजाती आढळून येतात. महाराष्ट्राच्या सात आश्चर्यापैकी एक म्हणून कास पठाराची प्रसिद्धी आहे. या ठिकाणी पसरलेला हिरवागार गालिचा व त्यात उमललेली फुले पहा. कास पठार जितके सुंदर तितकेच त्याच्या आजूबाजूचा परिसरही तितकाच सुंदर आहे. हा परिसर फिरणाऱ्यांसाठी एक पर्वणीच आहे. निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे एक रमणीय ठिकाण आहे. कास पठाराला valley of flowers in Maharashtra असे म्हटले जाते. कास पठारावरच आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील राजमार्ग. या ठिकाणचा जो रस्ता आहे तो राजमार्ग होता प्रतापगड ते सज्जनगड ते अजिंक्यतारा. प्रतापगड युद्धावेळी काही सैनिक अजिंक्यतारा, सज्जनगड, प्रतापगड या रस्त्यावर सज्ज होते. प्रतापगडाच्या विजयानंतर येथे विजयोत्सव साजरा केला गेला. असे हे ऐतिहासिक वारसा असणारे ठिकाण आहे. या ठिकाणी जी फुले उमलतातील त्यातील काही फुलांची नावे अशा प्रकारे आहेत. सोनकी, मिकी माऊस, मंजिरी, कुमुदिनी, तेरडा, कारवी. कारवी हे असे फूल आहे की जे सात वर्षांनी फुलते.
कास पठाराची उंची एक हजार ते बाराशे पन्नास मीटर इतकी आहे. सध्या हे ठिकाण जगभरात प्रसिद्ध झाल्यामुळे देशातील विदेशातीलही पर्यटक या ठिकाणाला भेट देत असतात. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. या कास पठाराची नोंद जागतिक वारसा स्थळात दोन हजार बारा साली करण्यात आली. ऑगस्ट ते ऑक्टोबर या महिन्यात अनेक पर्यटक या ठिकाणाला भेट देत असतात. या ठिकाणी उमललेली फुले व हिरवागार परिसर पहा. या ठिकाणी उमलणारी पिवळी, पांढरी, लाल, निळी फुले पहा.